जय शिवराय मित्रांनो, पुण्याच्या कात्रज भागात वसलेल्या भव्य राम मंदिरबद्दल आज आपण जाणून घेणार आहोत. इतिहास, वास्तुशैली, वातावरण आणि भक्तिभावाने भरलेला हा प्रवास नक्की पूर्ण बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. कात्रज म्हटलं की डोंगर, तलाव आणि कात्रज डेअरीची आठवण येते, पण या परिसरात शांत, सुंदर आणि दिव्य असं श्रीराम मंदिर अनेक भक्तांचं आध्यात्मिक केंद्र बनलं आहे. इथलं शांत वातावरण मनाला एक वेगळी सकारात्मक ऊर्जा देतं. हे राम मंदिर स्थानिक नागरिकांच्या प्रयत्नातून उभारण्यात आलं असून ramayan आतील संस्कार आणि आदर्श आजही समाजात पोहोचण्याचं कार्य हे मंदिर करत आहे. येथील परमेश्वर श्रीराम, माता सीता आणि भक्त हनुमान यांच्या मूर्ती अत्यंत तेजस्वी आणि मंत्रमुग्ध करणारे आहेत. संध्याकाळची आरती म्हणजे एक आध्यात्मिक पर्व. घंटानाद, शंखध्वनी आणि आरतीची प्रकाश ज्योत एक आगळं वेगळं वातावरण निर्माण करतं. रामनवमी असो, हनुमान जयंती असो किंवा दिवाळी, मंदिरात भक्तांचा महापूर उसळतो. फुलांनी सजवलेला परिसर, रामकथांचे कार्यक्रम आणि भक्तांच्या जय जयकारात मंदिर अगदी जागृत भासतं. कात्रज चौकापासून मंदिर अगदी काही मिनिटांच्या अंतरावर आहे. सार्वजनिक वाहतूक सहज उपलब्ध आहे. पार्किंगची सोय असल्यामुळे भक्तांना कोणताही त्रास होत नाही. जर तुम्ही आधी कात्रज राम मंदिर पाहिलं नसेल तर नक्की भेट द्या आणि श्रीरामांच्या चरणी काही क्षण घालवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि अजून असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. जय भवानी, जय शिवराय.